शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर बांधवांनो, तुम्ही पाहू शकता तर आपली तर ऊसतोड सुरू आहे. आता हे जे क्षेत्र तुम्ही पाहू शकतात ना, हे क्षेत्र आठ हजार पाच जातीचा ऊस आहे आणि सरी आपली चार फूट सरी. आणि स सरीमध्ये आपण काय केलं तर आता म्हणजे हे फळ जे सुरू आहे का, हे आज आपण ज्या क्षेत्रावर व्हिडिओ बनवले ते क्षेत्र तिसऱ्या वर्षीचं आहे. मग तिन्ही बी वर्ष आपण काय केलेलं आहे, पाचट फोकून दिलेलं नाही. तर त्यामध्ये काय केलं तर एक वर्ष आपण कुटी केली ती, पाचट कुटी केली ती आणि दोन वर्षे शाबीत ठेवली. कारण कुटी केल्याच्या नंतर काय झालं माहिती का, की कुटी मारली वरून, ह्याच्या ह्याच्यावरून आपण कुटी मारली, मग कुटी मारून झाल्याच्या नंतर सगळं काम आपलं राईस प्लेट झालं. राईस प्लेट म्हणजे कसं की वरून वरून भुगा झाला, पण जे बुडात जे पाचट होतं का ते पाचट आपलं जसंच तसं राहिलं खाली बुडामध्ये. मग ते झाल्याच्या नंतर आपण अमुक चौकशी केली. आपल्याला चौकशी करायचा नाद आहे समजा कोण्या बी क्षेत्रामध्ये माहिती घ्यायचा. माहिती घेतली तर कुटीवाला दादा काय म्हणत होता की तीन महिन्यामध्ये तुमचा असा मोकळा फट असा साळीच्या भातावानी हे चालणार, बळीराम चालणार आणि बळीराम चलून मग तुमची पाचट बी तीन महिन्यामध्ये कुजणार. तर शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट लक्षात राहू द्या, एकदा आपल्या अजून जर काय चुकी झाली का आपण ती चूक रिपीट करीत नाही. मग ती ती चूक जर रिपीट करायची म्हणल्यावर मग काय उपयोग आहे, काहीच नाही ना. त्या वर्षी आपला दहा हजार रुपये खर्च झाला आणि दहा हजार खर्च झाल्याच्या नंतर जेव्हा आपण या बगळा हाणायला बळीराम धरला का, बळीराम सुरू केला तर काय सांगावं म्हणताना बेजारी आवर रोज करी तर पळूनच गेला, पण मला सध्या त्या बळीरामाच्या हाताला धरून रडायची वेळ आली. हे बघा, हे तुम्ही पाहू शकता. तर इकून एक हाण इकून एक तास हाणलं होतं. हे बघा इकून एक. मग काय केलं मी ते, म्हणजे मीच स्वतः हाणलं, जसं जमन तसं हाणलं. साऱ्या वावरामध्ये ढिगलं पडले. आता समजा आपल्या तोंडावर कोणी काही म्हणलं नसन, पण पाठीमागं नावं बी ठेवली असतील की हे पोरगं काही करतं, ह्या पोराला काही कळत नाही, काय नाही, ह्याच्या डोक्याला डोकं लागत नाही. मग बळीराम सोडून हाणून झाल्याच्यानंतर बळीराम सोडून त्याचे ढिगं आहेत का ते ढिगं पुन्हा पांगविले, पण हात जोडले बरं का त्या पाचट कुटीला. आता ती पाचट कुटी आपल्यापाशी फोटो नाही बघा, त्याला म्हणजे पाठीमागं एक भिरभिरा असते आणि खाली असे मा पाठीमागं दोन चाकं आणि गोल समजा असं मोठी पाचट कुटी असते ट्रॅक्टरला. मग त्याच्यानंतर आपण हाणलेच नाही. मग आपण काय केलं माहिती का, जसं आहे तसंच पाचट ठेवलं. मग पाचट ठेवल्याच्या नंतर ऊसाचं पीक समजा मोठं आहे ना, ते ऊसाच्या पिकाला बारा महिन्याच्या पुढंच जातं आहे. बारा महिने, तेरा महिने, चौदा महिने बी लागत आहेत. निटोबा आला तर पंधरा महिने बी लागत आहेत. आता कारखान्यावर समजा आपली तर तोडी पडण्यावर मागं पुढं होतं आहे आणि मग त्याच्यावरती समजा आपला ऊस जात आहे.
तर सगळं कुजत आहे, शंभर टक्के कुजत आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय आहे माहिती का, की थोडं पाचट राहिलेलं आहे, मी तुम्हाला दाखवतो. तर ते कुजलं कशामुळं नाही माहिती का, यंदा दोन हजार चोवीसमध्ये पाऊस दोन तीन महिने पडला, पण पाऊस असा पडायचा की अंग बी भिजत नव्हतं. आता उदाहरणार्थ हे ऊस आहे, हे बांधाला जे पाणी पडन का ते पाणी त्या पाल्यावरच बसायचं आणि खाली बुडामध्ये आपल्याला असा बारीक नाद आहे, आपण बुडात जाऊन बघायचो. तर आता खोडव्याच्या बुडामध्ये फुटवा जास्त असतंय, पाचट जास्त असतंय, तिथं दाटवा जास्त असतंय. मग ते पडलेलं जे पाणी का ते त्याच्या बुडामध्ये पाणी जातच नव्हतं. मी अक्षरशः जाऊन चेक करून बघितलं आहे. आणि मग जेव्हा पावसाळा सुरू होते, जेव्हा समजा पाणी जास्त वाढतंय का, मग ह्याच्यातला ओलावा त्या कूलरच्या जाळीवानी पचपच होते का, मग तिथून पुढंच खरी पाचट कुजायला सुरुवात होती. तर यंदा तसला पाऊस पडला म्हणता ना, तर ह्या बघा हे ह्या बघा हे पाचट कुजलंच नाही. आता ह्याला बारा तेरा महिने झाले कुज, म्हणजे पाचट आता तुम्हाला दिसायला हाय आहे, पण हे याच्यात काही जीव नाही बरं का. हे सगळं हे झालेलं आहे, हे असं मर्या गेलेलं आहे. हे उगा हाय म्हणाय तुम्हाला, ह्याचे अवशेष आहेत आणि काय नाही. ह्याने ह्याने आपल्याला म्हणजे काही त्रास केला नाही बरं का बिचाऱ्याने. आता आपल्याला मोडायचा आहे हे ऊस, तर मोडवीत आणि तुम्ही जर कमेंट टाकली तर आपण त्याची बी तुम्हाला माहिती सांगू. हे बघा हे अगदी नगण्य, आता तुम्हाला किती म्हणून सांगू, समजा हे एक शंभर टक्क्यातून पाच ते दहा टक्के पाचट आहे आणि ते बी तुम्हाला दिसायला नुसतं, त्यांनी काही त्रास केला नाही काय नाही. हे बघा इतकं पाचट आहे हे आणि काय नाही. हे बघा ही आपली जमीन, हे सगळं कसं काळं काळं झालेलं आहे. आता धसाडे रान आहे बघा हे, तिकडा तिकड्या हिडीमध्ये सांगितलंय भुसकं झालंय म्हणून, ह्याच्यामध्ये बी काही भुसकी जमीन झाली आणि काही कडक आहे. आता जे ह्याला कमी जास्त दोन महिन्याच्या घरात आहे आपण हे केलेलं आहे. बघा हे काय नाही, ह्याच्यात पाणी तोडलेलं आहे. <clears throat> पण ते काय होईल माहिती का, सकाळी आणि संध्याकाळी पान होती, कारण आता सध्या गारवा लय. हे बघा एवढं पाचट आहे. आता हे पाचट काहीच करीत नाही बघा, हे एवढं पाचट राहिले, कारण कशामुळं की पाऊसच कमी होता, मग त्याला तरी काय म्हणावं. मग आपण जे पाणी दिलं का त्याच्यावरच ह्याचं काम झालेलं आहे. बघा हे एवढं एवढं पाचट मात्र राहिलेलं आहे बरं का. आता गाय घेऊन आलो मी ह्याच्यामध्ये बांधायला लांबणीची, तर मला समजा ही आठवण झाली ह्याची, असं असं झालेलं समजा आपल्याला आलेले अनुभव मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीत असतो बरं का. तर बांधवांनो बाकी काय नाही, सगळं ठीकठाक आहे. तर <clears throat> माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईबर करा. लवकरच आपण अशी काही ना काही छोटी माहिती मोठी माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.